मी आता उभा आहे तो पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिर परिसरामध्ये आणि आता इथं जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे हा जो कला संवर्धन संस्कृती रक्षण आहे अशा पद्धतीने इथे जो फलक आहे म्हणजे कलावंत ट्रस्टतर्फे इथे आता हा स्वाक्षरी मोहिमेचा कार्यक्रम घेतला जातोय. याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसांमध्ये गणेशोत्सवामध्ये जो डीजेचा कलकलाट आहे तो दिवसेंदिवस वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर पुण्यामधूनच गणेशोत्सवाला सुरुवात झाली, कारण लोकमान्य टिळकांनी ज्या पद्धतीने या गणेशोत्सवाला एक वेगळं स्वरूप दिलं, पुण्यामधूनच खरं तर या गणपती उत्सवाची संपूर्ण जगभर चर्चा झाली. आणि अशाच पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून जो डीजेचा कलकलाट ऐकू येतोय हा कर्णकर्कश होऊ लागलाय आणि सजग नागरिक याच्या विरोधात अनेकदा आवाज उठवतात. मात्र आता कलावंत जे खरं तर सजग असतात, त्यांचं मन हे संवेदनशील असतं आणि त्याच्यामुळेच कुठेतरी पुण्यातले जे कलावंत आहे ते आता या बाबतीत पुढे आलेले दिसत आहेत. सोलापूरमध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात डीजेचं प्रमाण होतं, मात्र यावर्षी तिथे बंद झालं. मात्र पुण्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा डीजेच ऐकायला मिळत आहे आणि डीजेमुळे अक्षरशः आता खूप परिणाम आपल्या समाजावर होताना दिसतोय. काय सांगा?
खूप डिस्टर्बिंग आहे, कारण मी एक पुणेकर आहे आणि मी अगदी लहानपणापासून नुमवीचा विद्यार्थी आहे. गेले चाळीस वर्ष मी हा गणेशोत्सव खूप जवळून पाहिला आहे, कारण मी त्यात दरवर्षी स्वतः आहे उतरतो त्याच्यात आणि ते बदलतं स्वरूप मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. पण ते बदल ह्या पद्धतीने बदलेल असं आम्ही कधी इमॅजिन केलं नव्हतं आणि गेल्या तीन चार वर्षात ते स्वरूप बदललं, पण यावर्षी त्याचा कडेलोट झाला कुठेतरी, कारण ज्या पद्धतीने गर्दी वाढलेली बघितली, पण त्याच्याही पेक्षा जास्त डिस्टर्बिंग हे होतं की यावर्षी डीजेचा जो आपल्याकडे दणदणाट ऐकायला मिळाला, पाहायला मिळाला, एकेका तास एक एक जागी थांबलेले डीजेंचे ते रथ थांबलेत आणि सहा सहा सात सात तास ते सतत वाजवत आहेत. हे पाहून खरंच कुठेतरी भयंकर भीती वाटली, कारण त्याच्यातनं घडलेले अपघात हे आम्ही जवळनं ऐकलेत, पाहिलेत. त्या डीजेच्या व्हायब्रेशन्समुळे लोकांना आलेले हार्ट अटॅक पाहिलेले आहेत, लोकांनी त्यांना सिरियस कानाच्या इंजुरीज झालेल्या ऐकल्या आहेत. माझे एक डॉक्टर मित्र आहेत, मी त्यांचं नाव नाही घेत, पण मी ते सांगतो की त्यांची हार्ट सर्जरी झाली होती, त्यांना वॉल्व बसवला आहे. त्यांनी मला फोन करून सांगितलं की सौरभ, you won't believe, पण मी त्या डीजेच्या इथनं जाताना माझा वॉल्व थरथरत असा फडफडत होता. सो ते अगदी नाजूक गोष्ट असते आणि तो तुट फुटेल का काय अशी इतकी, सो इतका जर त्रास त्याचा सामान्य नागरिकांना होणार असेल तर कुठेतरी माणसांनी थांबून हा विचार केला पाहिजे. आत्ता जे डीजेच्या समोर एन्जॉय करतायत, नाचतायत, कदाचित उद्या ही परिस्थिती त्यांच्यावरही येऊ शकते. आणि कुठेतरी हाही विचार होणं गरजेचं आहे की ही आपली संस्कृती नाही आहे. आपली संस्कृती काय आहे, आपली परंपरा काय आहे, आपण ती कशी पाहिली आहे आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण काय देणार आहोत. तर डीजे आणि त्याच्यासमोर बेधुंद होऊन नाचणारे लोक ही संस्कृती आपण गणेशोत्सव म्हणून आपल्या पुढच्या पिढ्यांना देणार आहोत का? तर नाही. आपल्याला जर आपला खरा गणेशोत्सव जो ज्या उद्देशाने सुरू झाला होता त्याचं स्वरूप काय होतं, ती संस्कृती काय होती, ती जर आपल्याकडे आपल्या लोकांसमोर, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसमोर चांगली ठेवायची असेल तर त्यासाठी नागरिकांनी शेवटी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि
तर अशा प्रकारे म्हणजे आता हा जो कलावंत आहे Saurabh Gokhale तो आपल्याला सांगतोय. मात्र महत्वाचा प्रश्न मी विचारतोय तुम्हाला की खरं तर संगीत म्हणजे तुम्ही कलावंत म्हणून संगीत खरं तर अभिजात असतं, संगीत नक्कीच ऐकावं, पण संगीत एका ठराविक डेसिबल नंतर माझ्या मते ते विकृती ठरत नाही का?
होतं अक्षरशः. म्हणजे तुम्ही ज्या जे तुम्हाला म्हणजे ऐकताना तुम्हाला कळतं की आता हे चांगलं वाटतंय, साऊंड थोडासा जास्त आल्यावर आपल्याला जरासा त्रास व्हायला लागतो आणि एका पॉईंटला ते अनबेरेबल होतं. सो त्याला कुठेतरी ती लिमिटेशन्स आहेत आणि ते कुठल्या डेसिबलला सुमधुर वाटतं आणि कुठल्या डेसिबलला ते कर्णकर्कश होतं, ह्याच्या काही पातळ्या ठरलेल्या आहेत आणि त्या मला वाटतं माणसागणिक बदलतातही, पण त्याच्यावर शेवटी भान ठेवणं आणि त्या त्या पद्धतीने ते ते एन्जॉयबल राहणं हे महत्वाचं आहे. ते ज्या वेळेला एन्जॉयबलची ती पातळी क्रॉस करून जातं तेव्हा ते त्रासदायक होतं.
आता हल्ली इतका त्रास होतोय, म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये जर पाहिलं आपण तर पुणेकर अक्षरशः या दोन तीन दिवसामध्ये बाहेर निघून जातात.
हो, नाही आत्ता असं नाही, गेले अनेक वर्ष जात आहेत. म्हणजे माझ्या ओळखीचे अनेक मित्र आहेत, त्यांचे घरातली लोक सुद्धा आम्हाला सांगतात, Tilak road, Karve road, Lakshmi road या भागातली जी मंडळी, गावातली पेठांमध्ये राहणारी मंडळी ही जनरली त्या उत्सवाच्या कालखंडामध्ये आपलं घरदार सोडून जातात. का तर नको, म्हणजे ते हेही सांगताना सांगतात की लहानपणी शाळेत असताना तोपर्यंत आम्ही एन्जॉय करायचो, घराखालनं गणपती चाललेत आणि आम्ही मजा करतोय, आमच्याकडे नातेवाईक आलेत बघायला. पण आता ते तुम्ही एन्जॉय करण्याच्या पलीकडे गेल्या, त्या आवाजाच्या पातळ्या एन्जॉय करण्याच्या पलीकडे गेल्या, त्यामुळे आता त्यांना घरदार सोडावं लागतं. आणि हे कुठेतरी खटकण्यासारखं आहे की एक काही लोकांच्या एन्जॉयमेंटसाठी जर स्थानिक नागरिकांना घरदार सोडावं लागत असेल एका पिरियड करता, तर हे चुकीचं आहे.
त्याच्यामुळे आता तुम्ही एक पत्र लिहिले मुख्यमंत्र्यांना आणि त्याच्यात काय मागणी केली?
त्याच्यात आम्ही मुख्यतः आमची मागणी हीच आहे की आमचं आम्हाला कोणा कुणाच्याही व्यवसायावर पाय आणायचा नाही, कोणाच्या पोटावर पाय आणायचा नाही. आमची मागणी एवढीच आहे की जे कुठले उत्सव असतील, सण असतील, महापुरुषांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल किंवा इतर काही कार्यक्रम असतील, तिथे तुम्ही मांडवाच्या आत तुम्ही जर साऊंड सिस्टीम वापरली, डीजे लावलात, जे काय असेल परवानगीने केलं प्रशासनाच्या, त्याबद्दल आमचा आक्षेप नाही. आमचा आक्षेप हा फक्त जेव्हा ती मिरवणूक सार्वजनिक स्वरूपात रस्त्यावर उतरते त्याच्यावर या ध्वनिवर्धकांचा, या साऊंड सिस्टीम्सचा वापर होऊ नये, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण त्याचा लोकांना त्रास होतो आणि त्याच्यामुळे वाहतुकीचे खोळंबे होतात, शारीरिक त्रास होतात, अनेक लोकांना त्याच्यामुळे अपघात होतात. सो महत्त्वाची मागणी ही आहे. परत आपल्या ज्या पारंपरिक कला आहेत, पारंपरिक वाद्य आहेत, त्यांना कुठेतरी प्राधान्य दिलं जावं आणि त्या दृष्टी त्या ह्यानी संयोगाने आपल्याला संस्कृती संरक्षण करता येईल, ती संस्कृती आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येईल आणि परंपरा आपल्याला लोकांसमोर ठेवता येईल, हा एक कुठेतरी उद्देश आहे. कारण यावर्षी आता आम्ही हेही कुठेतरी बघितलं, अनेक फॉरेनर्स खूप आवडीने आपला गणेशोत्सव बघायला आले होते, पण मी तीन ठिकाणी काही अशा फॉरेनर ग्रुप्सना जाऊन बघा म्हणून सांगितलं होतं. त्या तीनही ठिकाणी त्यांना गर्दी आणि कलकलाटाशिवाय काही मिळालं नाही आणि त्यांना त्यांचा हिरमोडून त्यांना परत जावं लागलं. सो आपण जगासमोर काय ठेवतोय?
तर अशा प्रकारचा हा जो प्रश्न उपस्थित होतोय तो निश्चितच कुठेतरी विचार करायला लावणार आहे, कारण ज्या पद्धतीने पुण्यातला जो गणेशोत्सव आहे तो गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने बदलतो आहे आणि विशेषतः तो विकृतीमध्ये बदलतो आहे, त्या विरोधात आता ही सगळी जी स्वाक्षरीची मोहीम आहे ती आपल्याला इथे समोर येताना दिसते. आणि अशाच पद्धतीची मोहीम प्रत्येक शनिवार रविवार इथे या बालगंधर्व रंगमंदिराच्या बाहेर आता हे कलावंत घेऊन आता सरकारला जाग आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. निश्चितच डीजेचा जो एक कलकलाट किंवा जो दणदणाट आहे त्याच्यामुळे जो त्रास होतोय हा कुठेतरी बंद होण्याची गरज निर्माण झालेली आहे. Avinash Pawar, N D T V Marathi.